महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये 8 जुलै ते 10 जुलै दरम्यान झालेल्या अतिवृष्टीमुळे नद्या व नाले दुथडी भरून वाहू लागले. त्यामुळे नदी व नाल्यालगतच्या भागातील शेतीला मोठा फटका बसलाय. भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यातील शिलेगाव गावातही अशाच प्रकारची गंभीर स्थिती निर्माण झाली. शिलेगाव वाहिनी रस्त्यालगतच्या नाल्याला आलेल्या मोठ्या पुरामुळे 4 दिवस सलग पाणी साचून राहिले होते. या सततच्या पुरामुळे नाल्यालगतच्या शेतकऱ्यांचे धानाचे रोपे वाहून गेले असून रोवणीचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. परिणामी शेतकऱ्यांपुढे आता दुबार पेरणीचं संकट उभं राहिलं आहे. शेतकरी मोठ्या कष्टाने दुबार पेरणीसाठी तयारी करत आहे. मात्र या शेतकऱ्यांच्या दुःखात सहभागी होण्यासाठी ना महसूल विभागाचे अधिकारी शेतावर पोहोचले ना कृषी विभागाचे कर्मचारी. 5 दिवस उलटून गेले तरी अद्याप एकाही शासकीय कर्मचाऱ्याने शेतीची प्रत्यक्ष पाहणी केली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. गावातील नागरिक विचारत आहे की हे अधिकारी आता कार्यालयात बसूनच पंचनामे करतील का, की शेतकऱ्यांनी दुबार पेरणी करून झाल्यावरच ते पाहण्यास येणार? हेच दृश्य काही महिन्यापूर्वी चुल्हाळ परिसरातील काही गावांमध्ये पाहायला मिळाले होते, जिथे शेतकऱ्यांचे पीक नुकसान झाल्यावर उशिरा पंचनामे झाले आणि कोणतीच मदत वेळेत पोहोचली नाही. प्रशासनाची ही ढिसाळ कार्यपद्धती आणि शेतकऱ्यांप्रती असलेली बेफिक्री पुन्हा उघड झालेली आहे आणि शेतकरी निसर्गाशी दोन हात करत असून पण अशा निष्क्रिय प्रशासनाशी तो कसा लढणार असा सवाल आता उपस्थित होतो आहे. Garja Maharashtra 24 News करिता संदीप पडारे, तुमसर, भंडारा.
नाव सांगा तुमचं.
प्रकाश झिंगर आमकर, शिलेगाव.
तुमच्या काय समस्या आहेत?
समस्या काही नाही, ह्याच आपल्या दुबीत खारी खराब झाल्या आहेत. 8 दिवसापासून पूर भरून होता, कोणी आले नाही इथपर्यंत, कोणताच अधिकारी नाही आला, ना पटवारी आला, ना तहसीलदार आला, ना कोतवाल आला, ना कृषी खात्याचे कोणीच नाही आले आतापर्यंत.
कोणीच नाही आले का?
कोणीच नाही. आणि ह्या अशा परेशानी झाल्या आहेत, गेली आहे, आतापर्यंत अधिकारी नाही आले.
कोणाला सांगितले का तुम्ही?
हां, कोणाला सांगितलं म्हणजे कोतवालाला विचारलं होतं तर म्हणे कोतवाल म्हणे आमच्याकडे पत्र आतापर्यंत आले नाही म्हणे, आले म्हणजे आम्ही लगेच येऊ म्हणत होते ते, पण तेही सुद्धा नाही आले आतापर्यंत.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.